भारत पाक युद्ध आता चांगलंच पेटलंय. दोन्ही देशांकडून एकमेकांना जोरदार प्रत्युत्तर दिलं जात आहे. पंजाबमधील पठाणकोट सेक्टरमध्ये काल रात्री भारतीय हवाई दलाच्या संरक्षण यंत्रणेने पाकिस्तानी हवाई दलाचे एक विमान पाडलंय. भारतीय लष्कराने जम्मू आणि काश्मीरच्या नौशेरा सेक्टरमध्ये दोन पाकिस्तानी ड्रोन पाडलेत. या भागात भारतीय आणि पाकिस्तानी सैन्यात झालेल्या चकमकी दरम्यान ही घटना घडली आहे. मात्र याबाबत शुक्रवारी अनेक सूत्रांनी NNI ला माहिती दिली आहे. दरम्यान याबाबत सरकारकडून अधिकृत माहिती देण्यात आलेली नाहीये. पाकिस्तानने आंतरराष्ट्रीय सीमेजवळ असलेल्या जम्मू, पठाणकोट आणि अधमपूर येथील लष्करी तळांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न केला, पण भारतीय सशस्त्र दलांनी या हल्ल्याला यशस्वीरित्या प्रत्युत्तर दिलं. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स वरील एका पोस्टमध्ये हेडक्वार्टर इंटिग्रेटेड डिफेन्स स्टाफने म्हटलंय की जम्मू आणि काश्मीरमधील आंतरराष्ट्रीय सीमेजवळील जम्मू, पठाणकोट आणि अधमपूर येथील लष्करी तळांवर पाकिस्तानने क्षेपणास्त्रे आणि ड्रोन वापरून हल्ला केला. मात्र यामध्ये कोणतेही नुकसान झालेले नाही. भारतीय सशस्त्र दलांनी या पाकिस्तानी हल्ल्याचा धोका निष्प्रभ केला. या युद्धाबद्दल तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा.